नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे कोबीची भाजी. तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी कोबी घेतला आहे. आता तो बारीक कट करून घ्यायचा आहे आपल्याला. आता बारीक हा कट करून झाला आहे कोबी आपला. त्याच्यात पाणी घालून घेऊ. आता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथं आपण 2 कांदे घेणार आहोत आणि एक टोमॅटो घ्यायचा आहे आपल्याला. तर बारीक कट करून घेणार आहोत आपण. तर कांदा आपल्याला आहे ना उभा कट करायचा आहे. आता आपले कट करून झाले. तर इथं मी थोडा लसूण पण घेतला आहे आणि तो थोडासा ठेसून घेतला आहे मी. त्यानंतर आता आपण गॅसवरती कढई ठेवू. त्याच्यामध्ये मी तेल घालून घेतलं आता गॅसवर कढई ठेवून. तर याच्यामध्ये आपण मोहरी घालून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये जिरे घालायचे आपल्याला. जिरे छान फुलल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये लसूण घालणार आहोत. तर याच्यामध्ये आपण बारीक कट केलेला हा कांदा घालून घेणार आहोत. आता हे आपण परतून घेऊ. कांदा लाल होईपर्यंत छान असं. कांदा परततोय तेव्हाच आपण 2 ते 3 हिरवी मिरची याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता हे छान असं परतून घ्यायचं आपल्याला. आता कांदा परतलाय आपला, त्याच्यामध्ये आता टोमॅटो घालून घ्यायचे. आणि टोमॅटो आपल्याला छान आता परतून घ्यायचे. आता आपला कांदा टोमॅटो परतून झाले, तर यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर याच्यामध्ये हळद घालायची आहे थोडी, लाल तिखट घालायचं आहे याच्यामध्ये थोडंसं. त्यानंतर थोडी धना पावडर घालून घेणार आहोत. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता कोबी मी मिक्स करून घेतला आहे. याच्यामध्येच ना थोडीशी हरभऱ्याची डाळ घालायची आपल्याला. तुम्ही भिजवून घातली तरी चालेल, मी तशीच घालते, ती शिजून जाते कोबीमध्ये. आणि आता आपल्याला पाणी न घालता हे असंच शिजून घ्यायचं आहे आपल्याला. हे छान सगळं मिक्स करायचं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवून छान असं आता कमी गॅसवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता झाकण काढून घेऊया आपण. तर आपली भाजी इथे तयार झाली आहे, शिजली पण आहे छान आता. तर पाणी न घालताच भाजी करायची कोबीची, खूप छान लागते. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.